तुम्हाला हात वरती करा असं म्हणावं लागलं, खाली करा असं सांगायची गरज पडली का? आपण देह भान विसरतो, तिथली लीला कशी असेल? गोकुळीच्या सुखा अंतपार बाळकृष्णा नंदा घरी आनंदल्या नर नारी. त्या आनंदाच्या भरात गुडिया तोरणे करती कथा. चंद्राच्या कलेप्रमाणे भगवान परमात्मा दिव्यतेने लीला करू लागली. भगवान बघ परमात्मा बघता बघता सहा दिवसाचे झाले. सहाव्या दिवशी पुतना मारली, शोषिली पुतना विश्वपाजीचा स्थान. एकशे आठ दिवसाचे असताना शकटासूर मारला. अल्प वयामध्ये काग बगरिठा मारले बालपणीनं, अवघी दैत्य खानी बुडविली. हळूहळू भगवान परमात्मा पाण्यात उपडे होऊ लागले. आईनं भूमीवर ठेवलं, पोटावर सरकू लागले, तळहात टेकत टेकत रांगायला लागले.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, हो डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, रंगनी रंगनाथ तो म्या देखील लागे से. भगवान परमात्मा रांगायला लागले, बोबडे शब्द बोलायला लागले. म म्हणता म्हणता मा म्हणू लागले. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेशी. हळूहळू भगवान परमात्मा भिंत धरून उभं राहण्याचा प्रयत्न करताय. साधू संत यशोदा मातेच्या अंगणात येत आहे. यशोदा मातेशी बोलताना सांगता, मैया भगवान ने गलती कर दी, हमें साधू या तो संत बना दिया. यशोदाई म्हणते, साधू संतात काय अडचण काय तुम्हाला? ते म्हटले, भगवंतांना आम्हाला दगड केलं पाहिजे होतं, पाषाण झालं पाहिजे होतं. ते पाषाण तुझ्या घराच्या भिंतीला कामी आले असते, किमान तसं का होईना या जगत नियंताचा स्पर्श आम्हाला झाला असता. भगवान परमात्मा भिंत धरून उभं राहतात. हळूहळू आता अंगणामध्ये चालायला लागले. चालत असताना भगवान परमात्म्याने लीला करायला सुरुवात केली. एके दिवशी आई घरकामामध्ये निमग्न आहे. घरकाम नेमकं महत्वाचं काय तर घुसळण चाललेलं होतं. आणि घुसळण चाललं असताना परमात्मा जवळ आले आणि आईला म्हटले, मैया मुझे खाना होना था, भूक लागली. आई विनंती करते की लाला इतना मंथन होने दे, अच्छे बच्चे जिद नहीं करते प्यारा, मान जा. आई सांगत होती सव्वा दहा झाले, पंधरा मिनिट थांब, लगेच पंगत बसेल. ऐकत नव्हता परमात्मा. अभि होना. आई सांगते एवढं मंथन होऊ दे. आई देत नाही म्हणून परमात्म्याने काय केलं, तिची नजर चुकवली, दुधानीमध्ये गेला, लोण्याचं मडकं शोधलं आणि विश्वाचा मालक चोरून लोणी खाऊ लागला. अभंगाचं पहिलं चरण.
जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये,
जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये,
जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये,
जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये, जोनकडे वेद शास्त्र गे माये.
तो गोकुळी चोरून लोणी खाय, तो गोकुळी चोरून लोणी खाय, तो गोकुळी चोरून लोणी खाय. ऐसी भाविकाची आवडी देखा, ऐसी भाविकाची आवडी देखा, ऐसी भाविकाची आवडी देखा, ऐसी भाविकाची आवडी देखा.
तो गोकुळी
लोणी खाय,
तो गोकुळी लोणी खाये, तो गोकुळी लोणी खाये, तो गोकुळी लोणी खाये. ऐसी भाविकाची
देखा,
ऐसी भाविकाची आवडी देखा,
ऐसी भाविकाची आवडी देखा, ऐसी भाविकाची आवडी देखा.
अभंगाच्या दुस पहिल्या चरणाला आपण स्पर्श. काही चोरलं का तुम्ही प्रमाणातलं? चोरीच चोरीला गेली. बरं ऐक, जोनकडे वेदशास्त्रा गे माये, तो गोकुळी चोरून लोणी खाय. ऐक, आणि हा विषयच असा आहे, अमेरिकेच्या एका.